असू नये याचा अर्थ दुर्व्यसनी असावं असा नाही, तर सद्व्यसनी असावं असा आहे. मग तुम्ही म्हणाल व्यसन सद कसं असू शकतं, व्यसन चांगलं कसं असू शकतं? व्यसनाला तर वाईटच म्हणलाय, गैरसमज आहे. शास्त्रामध्ये व्यसन हे वाईट समजल्या गेलेलं नाहीये, कशाचं आहे याच्यावर ते वाईट आहे का चांगलं हे ठरलेलं असतं. दुर्व्यसन असेल माणसाला, दारू पित असेल, तंबाखू खात असेल, आणखी कुठल्याही प्रकारचं व्यसन, एकच गोष्ट वारंवार करणं आणि ती गोष्ट मिळाली नाही तर त्रास समजणं, याला व्यसन म्हणतात. चांगलं चांगलं व्यसन, वाईट व्यसन दोन्ही समोर ठेवा. व्यसनाची प्रक्रिया ही सारखीच आहे, व्यसन चांगलं असो किंवा वाईट असो. उदाहरण देतो आपल्याला. आता इलेक्शनचे दिवस आहेत, तीन चार महिन्यामध्ये इलेक्शन होणार आहे. मग या लोकांचं काम काय? फुकट वाटा, बरोबर? फुकट म्हणून मिळाली, सहज म्हणून मिळाली म्हणून पिली. बरं का, तुम्ही माझा मुद्दा लक्षात घ्या, मला काय म्हणायचंय. व्यसन हे चांगलं असो किंवा वाईट असो, त्याची लागण्याची पद्धत सारखी आहे. एखादी गोष्ट सहज म्हणून केली, दारू सहज म्हणून पिली, मित्र म्हटला वारीला चल, सहज म्हणून केली, वेळ होता, काही काम नव्हतं, म्हटलं बघू तरी वारी कशी, सहज म्हणून केली. एखादी गोष्ट सहज म्हणून करावी, त्याच्यात वारंवारता यावी. याला दारूही फुकट मिळायला लागली आणि हा दरवर्षी वारीलाही जाऊ लागला. आता काय झालं, याला दारू आवडू लागली, याला वारी आवडू लागली. आता पुढे काय झालं, परिस्थिती अशी झाली, इलेक्शन संपलं आणि फुकटची मिळणं बंद झालं. आता काय करू लागला, ते प्राप्त करण्याच्यासाठी चोऱ्या माऱ्या करू लागला, इकडच्या गोष्टी तिकड, तिकडच्या गोष्टी इकडे करू लागला. आता काय झालं, कोरोना आला आणि त्याची वारी खंडित होण्याची वेळ आली. तो म्हणू लागला, नाही नाही, माझी तर वारी आता ठरलेली, आता काहीही करेन, शेतातून जाईल, बांधावरून जाईल, कुठूनही जाईल, पोलिसांना चुकवून जाईल, पण पंढरपुरापर्यंत जाणार. म्हणजे परिस्थिती कितीही बिकट असली तरी ते प्राप्त करण्याची इच्छा, आणि ते मिळालं नाही की फुटो पाहे हृदय अशी अवस्था निर्माण झाली की एखाद्या गोष्टीचं व्यसन लागलं असं समजा. विठ्ठल विठ्ठल. करण्याची पद्धत सारखी जरी असली तरी कशाचं व्यसन आपण करतो आहोत याच्यावरती ते चांगलं किंवा वाईट ठरत असतं. गुरुवर्य विठ्ठल बाबा घुले आम्हाला संस्थेमध्ये सांगायचे, फार सुंदर त्याची चाल सुद्धा ते म्हणायचे, विद्याभ्यसनम व्यसनम अथवा हरिपाद सेवनम व्यसनम. एक तर माणसाला विद्याभ्यासाचं व्यसन असावं किंवा भगवंताच्या चरणाचं व्यसन असावं. या दोन व्यसनांव्यतिरिक्त तिसरं कुठलंही व्यसन चांगलं नाही, हे, हे आपल्याला शास्त्रकारांनी सांगितलंय. म्हणजे व्यसन काय आहे, नाथ महाराज या अभंगात सांगतायत, संसार व्यसनी पडवणे ती. संसाराच्या व्यसन, व्यसन म्हणजे काय सांगितलंय, संसारही आपण सहज म्हणून करतो, संसारात आपण सहजतेनं येतो आणि त्याच्या अनेक गोष्टींचा आपला स्नेहसंबंध जुळतो आणि त्याच्या संबंधानं आसक्ती निर्माण होते आणि मग आपल्याला त्या गोष्टी हव्या हव्या अशा वाटतात. नाही मिळालं तर आपण आपलं दुःख अनेक ठिकाणी व्यक्त करत असतो. आणि अशा पद्धतीची क्रिया घडली तर हे संसाराचं व्यसन जडलं हे समजण्याचं ते प्रतीक आहे. आणि म्हणून नाथ महाराजांनी दुसरं मागणं काय मागितलं? संसार व्यसनी पडो नेदी. संसाराच्या व्यसनामध्ये हे देवा तू आम्हाला पडू देऊ नकोस. आणखी काय घडावं? अभंगाचं दुसरं चरण.